बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आम्ही मागाहन सांगितले, जे देहीची ब्रह्मत्व पावले, ते येणे मार्गे आले म्हणूनिया. आणि यमनियमांचे डोंगर, अभ्यासाचे सागर, क्रमोनी हे पार पातले ते. तिन्ही आपण पे करुणी निर्लेप, प्रपंचाचे घेतले पाप, मग साचांचेची रूप होऊनी ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशू, जेथ बोलिला हृदयकेशू, जेथ अर्जुनू संदेशू म्हणोनी चमत्कारला. ते देखिलिया कृष्ण जाणितले, मग हसोनी पार्था ते म्हणितले, काही पा चित्त उवाईले ये बोली तुझे. तव अर्जुन म्हणे देवो, परचित्त लक्षणाचा रावो, भला जाणितला जी भावो मानसू माझा. म्या जे काही विवरोनी पुसावे, ते आधीची जाणितले देवे, तरी बोलिले तेची सांगावे विवळ करुणी. हे रवी तरी अवधारा, जो दाविला तुम्ही अनुसारा, तो पवन्याहुनी पाय उतारा सोपा जैसा. तैसा सांख्याहुनी प्रांजळा, आम्हा सारखिया आभोळा, येत आहती परी काही काळा, तो साहो येवर. म्हणून एक वेळ देवा, तोची पडताळा घेयावा, विस्तरेल तरी सांगावा साध्य तुची. तव श्रीकृष्ण म्हणती हो का, तुझा हा मार्गू गमला निका, तरी काय जाहले ऐकी जो का सुखे बोलो. अर्जुना परियेसी परिसोनी अनुष्ठीसी, तरी आम्हासीची वाणी कायसी सांगावयाची. आधीची चित्तमायेचे वरी मीश जाहले पडियंतयांचे, आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवन जाणे. ते म्हणो कारुण्यरसाची पुष्टी, की नवया स्नेहाची सृष्टी, हे असोने निजे दृष्टी हरीची वाणू. जे अमृताची ओतली, किम प्रेमची पिऊनी मातली, म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघो नेने. हे बहु जे जे अल्पिजेल, जेत कथेची फाकू होईल, परिते स्नेहरूपान येल बोलवरी. म्हणून विसुरा काय येणे, तो ईश्वरू कवळावा कवने, जो आपले मान नेने आपणची. तरी मागील ध्वनी आतू, मज गमला सावियाची मोहितू, जे बलात्कारेसू म्हणतू परिसबाप्पा. अर्जुना जेने जेने भेदे, तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपिजेल.
तो काहीसा नाम योगू तयाचा कवन उपेगू अथवा अधिकार प्रसंगू कवना येथो. ऐसे जे जे काही उक्त असे ठाई ते आघवेची पाही सांगेन आता. तो चित्त देऊनी अवधारी ऐसे म्हणोनी श्रीहरी बोली जेल ते पुढारी कथा आहे. श्रीकृष्ण अर्जुनाशी संगू न सांडोनी सांगेल योगू तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्ती दासू. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. देहधारी असतानाही काही लोक ब्रह्मभावास पावले असे जे आम्ही पूर्वी तुला सांगितले ते तरी मार्गाने आले म्हणून, आणि जे यमनियमारूपी योग मार्गाचे डोंगर व योगभ्यासरूप सागर ओलांडून पार झाले व पहिले तीरास ब्रह्मभावास पोहोचले आणि त्यांनीच आपल्या स्वतःला शुद्ध म्हणजे उपाधिरहित करून प्रपंच अजमावला, मिथ्यात्व निश्चय केला व मग ते स्वतः त्रिकालबाधित सत्य अशा ब्रह्माचे स्वस्वरूप रूपच होऊन राहिले. याप्रमाणे जेव्हा श्रीकृष्णाने योगयुक्तीचा मार्गाचा अभिप्राय थोडक्यात प्रदर्शित केला तेव्हा अर्जुन मर्मज्ञ होता म्हणून तो आश्चर्यचकित झाला. हे पाहून श्रीकृष्णाने त्यांच्या मनातील उद्देश जाणला व मग हसून पार्थास म्हणाले, माझ्या बोलण्याने तुझे चित्त का बरे प्रसन्न झाले? जेव्हा अर्जुन म्हणतो, देवा, दुसऱ्याच्या मनातील अभिप्राय जाण जाणणारांचे तुम्ही राजे आहात, त्यामुळे आपण माझ्या मनातील अभिप्राय चांगला जाणलात. देवा, मी जे काही तुम्हास योग संबंधी विचारपूर्वक पुसावे ते तुम्ही माझ्या मनातील आधीच जाणलेत, तर तुम्ही जे काही योगासंबंधी आता बोलला तेच मला अधिक स्पष्ट करून सांगा. सहज पाहिले तर देवा, ऐका, जो मार्ग तुम्ही सांगितला तो खोल पाण्यातून पोहून जाण्यापेक्षा पाय उतार जसा सोपा असतो तसा आहे. त्याचप्रमाणे ज्ञानयोगापेक्षा हा मार्ग अष्टांग योग अभ्यासासारखा अधिकार दुर्बळांना सुगम आहे. येथे साध्य प्राप्तीस काही विलंबच लागेल तरी पण तो विलंब सहन करता येईल. म्हणून देवा, तोच योग आणखी एक विस्ताराने सांगावा. आता अशाने जरी विस्तार होईल तरी हरकत नाही, नाहीतर नाही, पण तो योग मार्ग साध्यत संपूर्णतया सांगाच. श्रीकृष्ण म्हणाले, असे का? तुला या योग मार्ग चांगला आवडला असेल तर मग सांगायला आमचे काय बिघडते?
आम्ही आनंदाने सांगू, खुशाल ऐक. अर्जुना, तू ऐकतोस आणि त्याप्रमाणे आचरणही करतोस असे मला असे जर आहे तर आम्ही तुला सांगायचे बाबतीत कमतरता का करावी? या श्रीकृष्ण अर्जुनाच्या बोलण्यावर श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अगोदर आईचे अंतकरण आणि त्यात आवडतेपणाचे निश्चित झाले तर मग त्या ठिकाणच्या प्रेमाचे अद्भुतपण कोण जाणील? ती श्रीहरीची कृपादृष्टी म्हणजे करुणासागराचा वर्षावच आहे म्हणून किंवा अद्भुत स्नेहाची सृष्टीच आहे असे म्हणू. परंतु हे असो, भगवंताच्या त्या कृपादृष्टीचे वर्णन असे कसे करावे हे आम्हास कळत नाही. ती दृष्टी जणू अमृताचीच ओतलेली होती किंवा प्रेम पिऊनच उन्मत्त मस्त झाली होती. म्हणूनच की काय अर्जुनाच्या मोहात गुंतल्यामुळे तिला बाहेर निघण्याचे कळेना. या श्रीहरीच्या कृपादृष्टीविषयी जो जो अधिक बोलावे तो तो कथेची संगती सुटून विषयांतर होईल. तरी पण श्रीकृष्णाच्या आणि अर्जुनविषयीच्या प्रेमाचे यथार्थ वर्णन शब्दाने करता येणार नाही, ते नाहीच. म्हणून हा विचार करीत बसण्या बसण्यात काय उद्देश आहे, काय उपयोग आहे? कारण जो ईश्वर आपले अमर्याद अन अनंत स्वरूपाचे मोजमाप आपणच जाणत नाही तो अनाकलीन ईश्वर कोणी आकलन करावा? मागे सांगितलेल्या अभिप्रायावरून मला सहज असे वाटते की प्रस्तुत तो श्रीकृष्ण अर्जुनाविषयी फार मोहित झाला आहे हे निश्चित. कारण तो अर्जुनाला आग्रहाने बाबा रे ऐक असे म्हणत आहे. अर्जुना, ज्या ज्या प्रकाराने तुला चित्ताला बोध होईल त्या त्या प्रकाराने तुला कौतुकाने आम्ही हा योग मार्ग सांगू. तो योग हे कशात नाव आहे, कशाला नाव आहे, त्याचा उपयोग कोणता आणि या योगाचा अधिकार कोणाला आहे, असे जे काही या संबंधाने योग्य सांगे योग्य सांगण्याजोगे असेल ते सर्वच तुला आम्ही सांगतो. म्हणून तू चित्त देऊन ऐक. असे बोलून श्रीहरीने जे काही सांगितले ती कथा पुढे आहे, ती सांगण्यात येईलच. श्री निवृत्तीदास ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की द्वैत सांख्य भक्ती संबंधात बिघाड होऊ न देता श्रीकृष्ण आणि अर्जुनाला जो योग सांगितला प्रसंग मी स्पष्ट करून सांगेन. गोपाल कृष्ण भगवान की जय.